नमस्कार मित्रांनो, राज्यात 1 रुपयात पीक विमा योजना बंद झाल्यानंतर आता सुधारित पीक विमा योजना आली आहे. त्याबाबतची माहिती आता आपण पाहणार आहोत. 2022 पासून राबवलेल्या पीक विमा योजनेचा आढावा घेतल्यानंतर त्यामध्ये सुधारणा करून राज्य शासनाने 2025-26 या वर्षाकरता उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच केंद्र शासनाने कप अँड कॅप मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मान्यता दिली आहे. खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरता राज्यात राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार खरीप 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरता राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानुसार विमा कंपन्याची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एक वर्षासाठी निवड करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण मिळणार आहे. पिकाच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्याचे आर्थिक स्थैर्य अबाधित राहणार आहे. शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्नसुरक्षा, पिकाचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास व स्पर्धात्मक वाढ हेतू साध्य होण्यास मदत होईल. या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण आता पाहणार आहोत. सदर योजना ही या आज काढलेल्या GR नुसार केलेल्या पिकासाठी केवळ अधिसूचित क्षेत्रासाठी लागू असेल. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यासाठी ऐच्छिक असणार आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी खातेदाराव्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहे. मात्र भाडेपट्टीने शेती करणारा नोंदणीकृत भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक राहणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भराचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5%, तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी 5% असा मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 25-26 या एक वर्षाकरिता सर्व अधिसूचित पिकासाठी जोखीम स्तर 70% असा निश्चित करण्यात आलेला आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकाचे उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षापैकी सर्वाधिक उत्पादनाच्या 5 वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाणार आहे. सदरची योजना ही एकूण 12 जिल्हा समूहासाठी निवडलेल्या पीक विमा कंपन्यांमार्फत 2025-26 या एक वर्षाकरता 80-110 कप अँड कॅप मॉडेलनुसार राबविण्यात येणार आहे. त्यामध्ये नुकसान भरपाईचे दायित्व संबंधित विमा कंपनीवर राहणार आहे. विमा कंपन्या एका हंगामामध्ये जिल्हा समूहातील विमा हप्ता रकमेच्या 110% किंवा एकूण विमा संरक्षित रकमेवर बर्नकास्टनुसार येणाऱ्या विमा हप्त्याचा 110% यापैकी जे जास्त असेल त्यापर्यंतचे दायित्व स्वीकारतील व यापुढील दायित्व राज्य शासन स्वीकारेल. आणि जर देय पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जिल्हा समूहाकडे एकूण जमा विमा हप्ता रकमेपेक्षा कमी असेल तर विमा कंपनी जमा विमा हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त 20% रक्कम स्वतःकडे ठेवेल व उर्वरित विमा हप्ता रक्कम राज्य शासनाला विहित वेळेत परत करेल. या योजनेत मृत शेतकऱ्याच्या नावे तसेच इतर अवैध मार्गाने विमा काढला गेल्यास तो अर्ज रद्द करण्यात येणार आहे. योजनेमध्ये सहभागासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रीस्टॅक फार्मर ID असणे आवश्यक आहे. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंद करणे बंधनकारक राहणार आहे. जोखमीच्या बाबी योजनेअंतर्गत खरीप व रब्बी हंगामाकरता पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत विविध नैसर्गिक आपत्ती आणि पीक उत्पादनावर विपरीत परिणाम करणाऱ्या इतर बाबीमुळे हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोग आधारे तांत्रिक उत्पादन आधारे सदर महसूल मंडळामध्ये पिकाच्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर या आता नवीन पीक विमा योजनेत असे काही नवीन नियम व अटी घालण्यात आलेले आहेत. धन्यवाद.